नमस्कार मंडळी, नमस्कार लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय असा आहे की खूप बारावा हप्ता हा खूप जास्त महिलांना मिळालेला नाही आणि काही महिलांनाच तो हप्ता मिळालेला आहे. याचं सविस्तर माहिती, याचं काय कारण आहे की बारावा हप्ता हा खूप कमी महिलांना मिळालेला आहे आणि खूप जास्त महिला अशा आहेत की त्या महिलांना बारावा हप्ता मिळालेला नाही. त्याची कारणे काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जर पहिल्यांदा आला असाल तर पहि-, पहिले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर माहिती खूप महत्त्वाची आहे आणि महिलांसंबंधित हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणींसंबंधित हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. म्हणजेच लाडक्या बहिणींना जे अपात्र होण्याचं प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे. कशामुळे अपात्र होत आहेत, कोणते निकष आहेत की ते निकष त्यांनी पूर्ण केलेले नाहीत, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. तर पात्रता, लाडक्या बहिणींसाठी फॉर्म भरताना काही फॉर्ममध्ये काही विशेष पात्रता दिल्या होत्या. त्या पात्रतांचे निकष त्यांनी पूर्ण, ज्या महिलांनी ते पात्रताचे निकष पूर्ण केले आहे अशाच महिलांना हा लाभ मिळणार होता. पण काही महिलांनी, सरसकट महिलांनी फॉर्म भरून टाकले आणि त्यामध्ये पात्रता वगैरे त्यांनी काही पाहिलेली नाही. त्यामुळे आता अडचण अशी निर्माण झालेली आहे की आतापर्यंत हप्ते मिळालेत, पण आता याच्यानंतर हप्ते काही बारावा हप्तापासून काही महिलांना हप्ता मिळणे हे बंद झालेलं आहे. तर अशा खूप जास्त महिला आहेत की त्यांना बारावा हप्ता मिळालेला नाही. अशा खूप महिला आहेत की त्या अपात्र झाल्या असल्यामुळे त्यांना या बारावा हप्ता या हा मिळालेला नाही. आताच तुम्ही न्यूजपत्र बातमीपत्रामध्ये बघितलं असेल की सत्तावीस हजार महिला या किती सत्तावीस हजार महिला या अपात्र झालेल्या आहेत. कुठे तर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. कुठे? यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. आताच पेपरला आले होते, परवा दिवशीच बातमी आहे की सत्तावीस हजार या महिला अपात्र झालेल्या आहेत. सं-, सरकारवर हे आर्थिक संकट आलेलं आहे, त्यामुळे सरकार काय करत आहे की ज्या महिलांची पात्रता त्यांनी पूर्ण केलेली नाही अशा महिला ह्या सरसकट वगळण्यात आलेल्या आहेत आणि हे वगळण्याचं प्रमाण आता दिवसेंदिवस वाढलेलं आहे, कारण की सरकारने कसून तपासणी चालू केलेली आहे, त्यामुळे भरपूर महिला या अपात्र ठरत आहेत. तर पात्रता कोणत्या होत्या त्या आपण पाहूया. या कारणामुळे बारावा हप्ता त्यांना मिळालेला नाही. तर पात्रता काय आहे, तर स्थायी निवासी असावी, म्हणजेच ती महिला कोणती, तर दुसऱ्या राज्यातली महिला ही अपात्र असणार आहे. जर दुसऱ्या मा-, दुसऱ्या राज्यातल्या महिला या महाराष्ट्रात राहून जर त्या फॉर्म त्यांनी फॉर्म भरलेला असेल तर अशा महिला या अपात्र केलेल्या आहेत. कारण की पहिला क्रायटेरिया काय आहे तर ती महिला ही महाराष्ट्रातील रहिवासी असावी. कुठली? महाराष्ट्रातील रहिवासी असावी, म्हणजे तिने महाराष्ट्र वास्तव्य केलेलं असावं. तिचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि, अ, जे आपलं इलेक्शन कार्ड असतं ते महाराष्ट्रातील असावं. अशाच महिला या पात्र असणार आहेत. दुसरा निकष काय आहे तर लिंग व वय. लिंग को लिंग म्हणजे काय तर ती महिला असावी. कोण? तर भरपूर पुरुषांनी पण फॉर्म भरलेले आहेत. असे पुरुष हे आताच तुम्ही त्यांचा <clears throat> पर्दाफा फाश केलेला आहे की असे भरपूर मु-, जे पुरुष आहेत त्यांनीही फॉर्म भरून महिलांचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे सरकारने आता तपासणी जरा कसून सुरुवात केलेली आहे, कारण की असे भरपूर फॉर्म आहेत जे डुप्लिकेट फॉर्म आहेत, जे महिलांच्या नावावर पैसे उच-, उचलत आहेत, असे फॉर्म त्यांनी रद्द करायला सुरुवात केलेली आहे. वय एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षापर्यंत तुम्हाला लाभ मिळणार आहे. ज्या महिलांचं वय हे एकवीसच्या कमी आहे आणि तरी पण त्यांनी फॉर्म भरलेला आहे, अशा महिला या अपात्र असणार आहेत. काय तर अपात्र असणार आहेत. आणि पासष्ट वर्षापेक्षा जर तुमचा एक दिवस पण जास्त झालेला असेल आणि तुमच्या आधार कार्डवर तशी डेट असेल तर तुम्ही हे अपात्र ठरणार आहेत. हे स्रोत म्हणजे वयाची सीमा म्हणजे काय आपण देणार आहोत तर आधार कार्ड, इलेक्शन कार्ड हे आपल्या वयाला, वया, वयाची सीमा ठरवत असतं. म्हणजे एक ऑथेंटिक कागदपत्र त्याला म्हणते ओ, I D proof काय असतो तर आपला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा इलेक्शन कार्ड हे यावरून तुमचं वय ठरवलं जातं. कुटुंब उत्प कुटुंब कुटुंबाचं उत्पन्न, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न, तुमच्या एकट्याचं उत्पन्न नाही आहे. तुम्ही समजत असाल की महिला ही ग-, वर्षाला किती कमवते, ते एकटी महिला नाही तर तुमचं कुटुंबाचे कुटुंब किती कमवतं, वर्षाला कुटुंब तुमचं किती कमवतं, ते अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. किती? अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. भरपूर कुटुंब हे असे आहेत की ते अडीच लाखाची सीमा त्यांनी पार केलेली आहे. त्यामुळे अशा महिला ह्या अपात्र ठरत आहेत की ज्याचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असून पण त्यांनी फॉर्म भरलेला आहे, तर अशा महिला या अपात्र ठरत आहेत. <clears throat> बँक खाते व आधार लिंक. आता भरपूर महिलांनी हे बँक खाते किंवा आधारला लिंक केलेले नाहीत, तर अशा महिलाही बाद होत आहेत, म्हणजे अपात्र ठरत आहेत. तर लवकरात लवकर माझी विनंती आहे की महिलांना की तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करून घ्या. लवकरात लवकर तुम्ही के वाय सी करून घ्या. काय? के वाय सी करून घ्या. के वाय सी केल्यामुळे तुम्हाला काय तर <clears throat> आता, आता सरकारनं एक नवीन नियम लागू केलेला आहे की जून महिन्यामध्ये, दरवर्षी जून महिन्यामध्ये तुम्हाला के वाय सी करणं बंधनकारक आहे. म्हणजे ही व्यक्ती हयात आहे की नाही हे सरकारला समजण्यासाठी सरकार आता जून महिना, प्रत्येक वर्षाचा जून महिना हा के वाय सीसाठी ठरवलेला आहे. प्रत्येक महिलांनी ही के वाय सी जूनमध्ये करणे बंधनकारक आहे, तरच त्यांना हप्ता मिळणार आहे. हे सरकारनं आता बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर आधार लिंक केलेलं नसेल तर फटाफट तुम्ही लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या, म्हणजे तुम्हाला लाभ मिळे मिळणं बंद होणार नाही. दुसरी दुसरा निकष काय आहे तर काटेकोर स्त्रीवर्ग म्हणजे काय, तर ती विवाहित असली पाहिजे, विवाहित तरी चालते, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त, निराधार महिला आणि एक अविवाहित महिला प्रतिघर. म्हणजे काय तर विवाहित महिला ही चालू शकते, विधवा पण असू शकते, घटस्फोटित पण असू शकते, परित्यक्त पण असू शकते, निराधार. निराधार म्हणजे काय, ज्या महिलांना कोणाचाही आधार नाही अशा महिला, पण त्यांनी संजय गांधी निराधार योजनेची जे पैसे येतात त्या पैशाचा लाभ घेतलेला नाही पाहिजे. म्हणजेच काय तर तुम्हाला कोणत्याही एका योजनेचा तुम्हाला फायदा घेता येईल, दोन योजनेचा तुम्हाला फायदा घेता येणार नाही. एका कुटुंबामध्ये फक्त दोन महिलांनाच या योजनेचा फायदा घेता येत, लाभ लाभ घेता येतो. अशा भरपूर महिला आहेत की एका कुटुंबात त्यांनी तीन तीन महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, पण आतापर्यंत त्यांना पैसे मिळाले, पण आता इथून पुढे त्यांना पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच दोन महिला या त्या विवाहित असोत, त्या विधवा असोत की अविवाहित असोत, अशा कोणत्याही महिला असू द्यात, त्यांना दोन महिलांनाच हा लाभ मिळणार आहे. इथून पुढे तरी दोन महिलांनाच लाभ मिळणार आहे. सरकारने कसून चौकशी चालू केली आहे, त्यामुळे जर कोणी तीन महिलांनी फॉर्म भरला असेल तर एक महिला ही नक्कीच अपात्र होणार आहे. आणि तसेच काही महिला ह्या निराधारचा पण संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात आणि लाडक्या बहिणीचा पण लाभ घेतात, पण इथून पुढे एकाच तुम्हाला योजनेचा लाभ घेता येईल, त्यामुळे तुम्ही अपात्र होत आहात. अपात्रतेचं कारण काय आहे? आता अपात्र अर्ज लाभ घेऊ शकत नाहीत. आता आपण पात्रता बघितल्या, आता अपात्रता म्हणजे कशामुळे तुम्ही अपात्र होत आहात हे लक्षात घ्या. महिलांनो, तुम्ही कशामुळे अपात्र होत आहेत? भरपूर महिला या अपात्र झालेल्या आहेत. किती आपण पाहिलेल्या आहे, अठ्ठावीस हजार महिला या किती अठ्ठावीस हजार महिला या यवतमाळ जिल्ह्यामध्ये अपात्र झालेल्या आहेत. नुसत्या यवतमाळ जिल्ह्याची संख्या एवढी आहे तर महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यातली संख्या किती असेल? कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे ते अपात्र ठरणार आहे. मी काय सांगितलं वरती की अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे. जर अडीच लाखापेक्षा तुमचं उत्पन्न जास्त झालं तर तुम्ही निश्चितच अपात्र ठरणार आहात. कुटुंबातील सदस्य आयकर भरणारे आहेत. तुमच्या तुम्ही जरी आयकर भरणारे नसाल तरी तुमच्या कुटुंबातील मुलगा, तुमचे वडील किंवा तुमचे सासरे किंवा तुमचे तुमचा नवरा वगैरे जर हे आयकर भरणारे असतील, I T return भरणारे असतील तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. कुटुंबात सरकारच्या नियमित नोकऱ्या करणारे कर्मचारी म्हणजेच केंद्र, राज्य, स्थानीय किंवा निवृत्त कर्मचारी यांना या कुटुंबातील महिलांना लाभ मिळणार नाही. म्हणजे ते सरकारी नोकरीत असोत किंवा केंद्र, राज्य किंवा स्थानीय संघ यामध्ये कोणत्याही किंवा निवृत्त कर्मचारी असोत, या कुटुंबातील कोणत्याही महिलांना लाभ मिळणार नाही, इथून पुढे लाभ मिळणार नाही. कुटुंबाला इतर सरकारी योजनाद्वारे पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त मासिक मदत मिळत असेल. जर एखाद्या कुटुंबाला, कुटुंबातील व्यक्तीला संजय गांधी निराधार योजना असो किंवा नमो शेतकरी योजना असो, या योजनेचे जर तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला पैसे मिळत असतील तर या योजने या योजनेचे तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. यामुळे तुम्ही अपात्र ठरत आहात. महिलांनो लक्षात घ्या, कुटुंबात सदस्य माजी आमदार, खासदार, राज्य, केंद्र प्रशासकीय मंडळातील अधिकारी आहेत, अशा कुटुंबातील महिला या अपात्र ठरत आहेत. म्हणजेच एखाद्या कुटुंबातील सदस्य हे माजी आमदार आहेत किंवा खासदार आहेत किंवा राज्य किंवा केंद्र प्रशासकीय मंडळातील अधिकारी आहेत किंवा निवृत्त अधिकारी आहेत, अशा कोणत्याही कुटुंबातील महिला या इथून पुढे अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच कुटुंबातील कोणताही सदस्य हा प्रशासकीय सेवेतील नसावा. सहावी अपात्रतेची अट काय आहे तर कुटुंबात ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन आहेत. म्हणजे भरपूर घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये टॅक ट्रॅक्टर वगळता फोर व्हीलर आहेत, म्हणजेच कार आहेत, जीप आहे, तर अशा महिलांना इथून पुढे लाभ मिळणार नाही. म्हणजे अशा महिला ह्या कशामध्ये येतात तर निराधार महिलांमध्ये येत नाहीत. तर ही त्याची काही कारणे होती. ही अपात्रतेची कारणे तुमच्या लक्षात तुमच्या लक्षात आली असतील. अशा महिला या भरपूर या कारणामुळे अपात्र झालेल्या आहेत. इथून पुढे या महिलांना पैसे मिळणार नाहीत, कारण की सरकारनं या याबद्दल चौकशी सुरू केलेली आहे आणि भरपूर महिला या अशा आढळत आहेत की ज्या महिला या सरकारी कर्मचारी आहेत तरी त्यांनी लाभ घेतलेला आहे. ज्या महिलांचा पती किंवा कुटुंबातील एखादी व्यक्ती सरकारी याच्यामध्ये आहे तरी त्या महिला फायदा घेत आहेत, तर अशा महिलांना इथून पुढे लाभ मिळणार नाही. बारावा हप्ता हा भरपूर प्रमाणामध्ये महिलांना मिळालेला नाही. प्रचंड प्रमाण प्रमाणात महिलांना ह्या पंधराशे रुपयापासून वंचित राहिलेल्या आहेत. तर इथून पुढे महिलांनो काळजी घ्या की तुम्ही लवकरात लवकर के वाय सी करून घ्या आणि तुम्ही जर फॉर्म भरता गेले असतील तर त्या दुरुस्त करून घ्या, कारण की इथून पुढे ज्या फॉर्म भरणार आहेत ज्यांची वय आता नेमकीच एकवीस पार होत आहेत, तर अशा महिला या काळजीपूर्वक फॉर्म भरा, कारण की तुम्हाला फॉर्म भरताना भरपूर अडचणी येतात. नेट कॅफेवाला तुम्हाला बरोबर समजून सांगत नाही आणि तुम्ही काहीही अटी न पाहता तुम्ही फॉर्म भरता, त्यामुळे तुम्ही अपात्र ठरता.
आता फॉर्म भरताना कोणते कोणते तुम्हाला दस्तऐवज लागतील याची यादी आपण दिलेली आहे. ही सर्व ऑथेंटिक माहिती आहे आणि ही अशीच ऑथेंटिक माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर पहिले आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर दस्तऐवजाची यादी कोणती आहे, म्हणजे कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागतात, तर आधार कार्ड लागतं, स्थायी निवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल तुम्हाला किंवा आरक्षण कार्ड, मतदान ओळखपत्र, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात हे दाखवण्यासाठी तुम्हाला एखादं प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र दाखवावं लागतं, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, बँक पासबुक, आधार लिंक तपासणीसाठी तुम्हाला आवश्यक आहे, राशन कार्ड पाहिजे, राशन कार्ड तुम्हाला अत्यावश्यक आहे, पासपोर्ट आकारातील छायाचित्र म्हणजे पासपोर्ट आकारातील एक किंवा दोन फोटो तुम्हाला लागतील आणि हमीपत्र, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. आता सध्या तरी फॉर्म भरण्याची प्रोसिजर सुरू झालेली नाही, पण लवकरच होईल, तसे आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल. त्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि अशीच ऑथेंटिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलसोबत राहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.